मी अमोल गावडे. मी लग्न जमवायचं काम करतो आहे आणि मी मेळावे स्टार्ट केले आहेत, फ्री कॅम्प, फ्री सेमिनार. इथे एकही रुपया घेतला जात नाही, पूर्णपणे फ्री असतं. कॅम्पमध्ये यायचं असतं आणि समोरासमोर जे कोण म्हणजे वधू आणि वर आहेत त्यांनी समोरासमोर बोलायचं असतं. कोणतीही फी नसते इथे. फक्त अर्जाचे पैसे वगळलेत तर फी नसते. म्हणजे उदाहरणार्थ अर्जाचे वीस रुपये आम्हाला द्यायचे फक्त आणि बाकी खर्च सगळा आमचा असतो. उदाहरणार्थ ॲडव्हर्टायझिंग किंवा इतर गोष्टी ज्या जे काही खर्च असतील तो संपूर्ण खर्च आमचा असतो. अशी कंडिशन आता आली आहे की जवळजवळ मुली गायब होत चालल्यात, मुली मिळत नाहीत लग्नासाठी आणि साधारण दीड दोनशे पाचशे मुलानंतर एक मुलगी येते, एवढी कंडिशन बिकट चालली आहे. तर त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. कुठल्याही म्हणजे वधू किंवा वरापैकी त्यांचे नातेवाईक म्हणा किंवा कोण यांनी एकाने जरी हजेरी लावली तरी चालेल, असं काही नाही आहे. पण सगळ्या मेळाव्यांना, सगळ्या जे सेमिनार असतील आमचे, त्या सगळ्या सेमिनारला त्यांनी यायला पाहिजे. कारण कुठे ना कुठे लग्न जमेल. मी पैसे घेणार नाही आहे, अजिबात नाही. टोटली फुकट आहे, टोटल फुकट आहे, म्हणजे अजिबात पैसे नाही आहेत. आणि यासाठी मी मंदिरांचा वापर करतो आहे, कारण कसं मंदिर मला फ्रीमध्ये भेटू शकतात, कारण माझा खर्च कमी करतो आहे मी. बाकी मला जर कुठे म्हणजे तुम्ही तुमच्या बघण्यात कुठे मंदिरं किंवा कुठे आवार असं फ्रीमध्ये देता येईल तर पॅसेज तसं देऊ शकता, जेणेकरून मला जास्तीत जास्त काम करायचं आहे. आणि ज्या ज्या लोकांची जुळत नाहीत लग्न त्यांची जुळवायची आहेत. कोणतेही पैसे मला द्यायचे नाही आहेत, कुणी कुणीही द्यायचे नाही आहेत. तर त्यासाठी तुम्ही सहकार्य करा सगळ्यांनी, हे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी मला सपोर्ट करा. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं फ्रीमध्ये कोण करत नाही, फ्रीमध्ये कुठेच केलं जात नाही आणि याला प्रचंड खर्च येतो, खूप खर्च असतो. लाखो रुपये पेरूनसुद्धा आज लग्न जुळत नाही आहेत. आणि त्यामध्ये मध्यस्थी लोकं पण फसवेगिरी चालली आहे, मग बरेच मध्यस्थी फसवेगिरी करतात, लोकांची लुटालूट करतात. तर ते इथे थांबवायला पाहिजे, यासाठी मी कार्यक्रम घेतो आहे. सगळा खर्च माझा आहे, ते जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी उपस्थित राहा. तिथे कोणतेही पैसे घेतले जात नाहीत, ह्याचा अर्थ काय, तिथे कोणी द्यायचं नाही आहे मला, कळलं ना. त्याच्यामुळे कसं जे यायचं, जे येणार आहेत बायोडाटा ते मी वरांचे वेगळे ठेवणार आणि वधूंचे वेगळे ठेवणार. जर वधू एखादी मॅच होणारी दिसली की समोर ताबडतोब त्यांना समोरासमोर बसवणार आणि ल जर जुळत असेल तरीसुद्धा त्यांनी फोन नंबर घेऊन जायचे एकमेकांचे आणि मला पैसे द्यायचे नाही आहेत तरीसुद्धा. एवढं सगळं मी करतो आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कोणाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. लाईक करत नाही हे चांगलं काम आहे, सामाजिक काम आहे. इथे फालतू व्हिडिओ नाही बनवत आहे मी, तर त्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा प्लीज. मी विनंती करतो, कारण कोणाचं तरी भलं होईल या यामुळे. आपण एवढंच करू शकतो की आपण एकमेकांना शेअर करू शकतो. हा व्हिडिओ शेअर केल्यामुळे कोणाला तरी चांगलं होऊ शकतं, तर जास्तीत जास्त शेअर करा. हां, धन्यवाद.